मी प्रत्युषा रवनाथ माने, सरस्वती विद्यालयाची विद्यार्थिनी. आज मी आपल्या साताऱ्यातील डिस्कळ गावातील दोन अशा सुकन्या ज्यांनी फकड्या बहिणी कुमारी दीपाली कर करणे आणि रुपाली करणे यांची मी आज मुलाखत घेणार आहे. एक्सपिरियन्स काय सांगाल तुमचा आम्हा मुलांसाठी तरी, म्हणजे आम्ही आमच्या अ, ह्याच्यानुसार काय आम्ही आत्तापासून प्रिपरेशन काय करायला हवी, जे ते तुमच्या ह्याच्याकडे नाही पण थोडं त्यापर्यंत पोचू अशी?
म्हणजे तुला स्पर्धा परीक्षा द्यायची तर त्यासाठी काय, पहिल्यांदा वाचनाचा वाचनाचा छंद जोपासला पाहिजे.
हां. बरोबर.
कारण सुरुवातीला आत्तापासूनच तू स्टडी सुरू केला तर तेवढी तेवढी कन्सिस्टन्सी राहत नाही. मग आपण सुरुवात म्हणजे पाया रचण्यासाठी काय करायचं, पहिल्यांदा वाचनाची आवड जोपासायची, अवांतर वाचन करायचं. मी काल पण सांगितलं होतं ती दोन तीन बुक आहेत, एक नवा विजयपथ आहे अविनाश धर्माधिकारी यांचं, तर ते त्यामधून तुला स्पर्धा परीक्षेमधील म्हणजे अधिकारी झाल्यानंतर काही काय कामं करायचे ते तुला समजून येईल. म्हणजे कसं होईल की तू अधिकारी बनल्यानंतर काय काम करणार आहेस हे तुला आधीच समजल्यानंतर ना ती अधिकारी होण्याची आवड जास्त निर्माण होईल आणि ती त्याच्याकडे वाटचाल तुझी सुरू राहील. त्यामुळे ते एक पुस्तक वाचायची आणि त्याच्याबरोबर अवांतर वाचन वाचनही सुरू ठेवायचं. त्याचा कळत नकळत तुला नंतर ज्यावेळेस तू स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू ठेवशील त्यावेळेस तुला जास्त उपयोग होईल. आणि ऍक्च्युअल अभ्यास कधी करायचा तर ज्यावेळेस तू ग्रॅज्युएशनला जाशील म्हणजे पदवीचं शिक्षण घेशील, त्या पदवीचं शिक्षण घेत म्हणजे पदवीचं शिक्षण घेत घेतच अभ्यास सुरू करायचा. मग बेसिक बुक वाचायची, मग स्टेट बोर्ड असेल जर समजा एमपीएससी तू देणार असेल तर स्टेट बोर्डची बुक वाचायची आणि जर युपीएससी देणार असेल तर एनसीईआरटी वाचायची. हा बेसिक पाया पहिल्यांदा मजबूत करायचा आणि त्याच्यानंतर ना मग तू कोणत्या ट्रेडमध्ये, आता जशी मी भारतीय सांख्यिकी सेवा ही एक्झाम दिली तर त्यासाठी मला सांख्यिकीची बुक रेफर करायला लागणार होती, तर ते मी ती रेफरन्स बुक यूज केली. जर तुला दुसरी सेवा म्हणजे आता सीएससी युपीएससी सीएससी वगैरे द्यायची असेल तर त्या अनुषंगाने बुक लिस्ट तयार करून ती पुस्तकं वाचायला सुरुवात करायची. म्हणजे फर्स्ट इयर पासूनच ती पुस्तकं वाचायला सुरुवात करायची आणि मग लास्ट इयर होईपर्यंत तुझा पाया पूर्ण कंप्लीट होईल, म्हणजे बेस पक्का होईल आणि त्याच्यानंतर मग तू एक्झाम देऊ शकशील. वीस एकविसाव्या वर्षी तू एक्झामला अपिअर होऊ शकतेस. म्हणजे असा तरी सुरुवात झाला पाहिजे.
न्यूजपेपर.
न्यूजपेपर एक हा न्यूजपेपर एक रीड करायला तू ग्रॅज्युएशनच्या फर्स्ट इयर पासूनच सुरुवात करायची. न्यूजपेपर रीड करणं म्हणजे काय, तुझा पुस्तक म्हणजे पेपर वाचणं किंवा हेडलाईन वाचणं असं नाही, तर ती एक न्यूज वाचतो आपण, एडिटोरियल वाचतो, तर ते त्यामध्ये जे काही कंटेंट आहे तो वाचणं आणि त्याच्यावर तुझं मत काय ते तयार करणं, ते त्याचं एक रजिस्टर बनवायचं, त्या रजिस्टरमध्ये नोट डाऊन करून ठेवायचं की त्या न्यूजमधून तुला काय समजलंय, तू समाजासाठी त्या म्हणजे एखादी एक न्यूज असेल, समजा रिझर्वेशनचा एखादी न्यूज असेल तर त्यावर तुझं काय ओपिनियन आहे तर ते ओपिनियन लिहून ठेवायचं. तर अशी सवय पहिल्यापासून लावायची. आणि एक म्हणजे रजिस्टर मेंटेन करण्याची सवय लावायची. म्हणजे कुठलाही तो कंटेंट ज्यावेळेस वाचशील, फॉर एक्झाम्पल तू एनसीईआरटी वाचायला घेशील तर त्या एनसीईआरटी मधून एखादा टॉपिक वाचला तर त्या टॉपिकमध्ये तुझं काय म्हणजे तुला काय समजले ते त्या रजिस्टरमध्ये नोट डाऊन करून ठेवायचं. म्हणजे शॉर्ट नोट्स काढायला त्या तेव्हापासून सुरुवात करायची. ह्या शॉर्ट नोट्सचा उपयोग तुला ऍक्च्युअल एक्झामला ज्यावेळेस तू एक्झाम देशील त्या एक एक दीड महिन्याच्या प्रिपरेशनमध्ये रिवाइज करण्यासाठी त्याचा उपयोग होईल. म्हणजे त्यावेळेस त्या शॉर्ट नोट्स तयार करण्याची सवय पहिल्यापासून लावायची.
त्याच्यानंतर असा प्रश्न पडतो की आपण जे करिअर करणार आहे त्यात टिकून राहण्यासाठी म्हणजे काय करायला लागेल? म्हणजे मी कस जसं तुम्ही केलं त्यात एकदा तुम्ही दोघींनी सेम टायमिंगला सुरुवात केली, सेम केलं, त्यांना सक्सेस भेटलं, तुमचं जरासं मागे राहिलं, तर त्यात अजून टिकून राहायचंय आपल्याला, मग त्यासाठी अजून तुम्ही खास प्रयत्न काहीतरी केले असतील ना, तर तर ते काय केले?
हम्म. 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 पहिला म्हणजे तुला ह्या सर्व्हिसमध्ये काय यायचं, म्हणजे तू स्पर्धा परीक्षा देणार देण्याचा निर्णय घेतलास तर का का घेतलेस? मला तुझ्याकडून जाणून घ्यायला आवडेल की तू का तुला काय एक्झाम द्यायची, कशासाठी?
ॲज म्हणजे पालक असतात की आपल्याला माहित असतं ना की तुम्ही ऑफिसर झालाय, मग तुम्हाला कळतंय की रिस्पेक्ट काय असतो, आपल्या आई वडिलांकडे बघण्याचा दुसऱ्यांचा दृष्टिकोन काय असतो.
हा. हम्म. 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 हम्म.
आता जर सांगायचं झालं तर म्हणजे माझी आई पण पोस्टवर आहे, सरकारी अंगणवाडीवर आहे, बाबा नोकरी करतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं की मी करू शकते आणि त्यांनी मला तेवढं करून दिलंय.
हम्म.
म्हणजे आमचं असं घर आहे, मला अभ्यासासाठी स्वतंत्र रूम आहे, चांगला अभ्यास करायला पुस्तकं अवेलेबल असतात, मग मी करू शकते तर मी करणार, आणि मला जरा असं गायडन्स हवंय म्हणून आले.
हम्म. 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 म्हणजे का काय असतं माहितीये का, आता माझा मी सांगते, मला ही एक्झाम द्यायची होती का, तर मला पहिली गोष्ट म्हणजे मला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं होतं आणि डिपेंडंट राहायचं नव्हतं कोणावरती, स्वावलंबी बनायचं होतं. आणि सर्व्हिसमध्ये म्हणजे जनतेची सेवा करणं हा, कारण मी एन एस एस मध्ये म्हणजे ना राष्ट्र म्हणजे नॅशनल सर्व्हिस स्कीम अशी तू बीएससी ला गेल्यानंतर म्हणजे एनी ग्रॅज्युएशनला गेल्यानंतर तुला ते करायला दोन वर्षाचा कोर्स असतो, त्यामध्ये मी हे केलं होतं. आणि त्या त्याच्या तो ज्यावेळेस कोर्स केला त्या कोर्स सुरू असताना म्हणजे देशसेवा काय असते आणि त्यातून म्हणजे त्याचा मेन मोटोच आहे not me but you, म्हणजे आपल्या स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यांसाठी. तर ती ती ज्यावेळेस ती सर्व्हिस म्हणजे नॅशनल सर्व्हिस स्कीम मध्ये ज्यावेळेस जॉईन झाले त्यावेळेसच ठरवलं होतं की आपल्याला आपल्या समाजासाठी काहीतरी करायचं. आणि त्याचा त्याचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे त्या नॅशनल सर्व्हिस स्कीमचा, की लोकांच्या लोकांचा मदत करून आपली पर्सनॅलिटी घडवणे असं आहे. मग त्यावेळेस मी ठरवलेलं की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे स्वावलंबी म्हणायचं एका एका बाजूला आणि लोकांसाठी करायचे काहीतरी काम. तर भारतीय सांख्यिकी सेवा म्हणा किंवा सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम म्हणा, ह्या अशा एक्झाम आहेत की त्या आपण कळत न कळत समाजासाठी काहीतरी करतो. तर त्यासाठी तो का भक्कम होता माझा. त्यामुळं जरी मला अपयश येत गेलं, दोन तीन वेळाला मला अपयश आलं, जरी मला अपयश येत गेलं, पण माझा का एवढा मजबूत होता की मला त्यानं मागं खेचलंच नाही. म्हणजे जरी मी ठरवलेलं होतं की शेवटपर्यंत, जोपर्यंत शेवटचा अटेम्प्ट येईल तोपर्यंत मी प्रयत्न करणार, एकदा ना एकदा तरी यश मिळणारच मला. तर तसं म्हणजे तो माझा काय एवढा भक्कम होता, त्यामुळे मी एवढी कन्सिस्टंट राहिली.
पेशन्स ठेवले, त्या पेशन्समुळे तुमच्या बहिणीचा पण तुम्हाला सपोर्ट होता, त्या त्यांचा एक्सपिरियन्स, तुम्हाला पण एक्सपिरियन्स आला, त्यामुळे पण तुमचा खूप झालं.
हा. नक्कीच. हम्म, हम्म.
अजून तुम्हाला विचार, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता म्हणजे अ, प- स्पर्धा परीक्षांचाच अजून अ, काय विचारू?
कशाबद्दलचा एक्सपिरियन्स?
स्पर्धा परीक्षांचा सांगा.
नाही, पहिले तर तू जे विचारलं होतंस ना की तुला म्हणजे तुला स्वतःला स्पर्धा परीक्षा करायची आहे आणि सुरुवात कशी करायची किंवा काय करायची.
हा. हम्म.
आता तू कितवीला आहेस?
आठवीला.
आठवीला आहे आणि तू एवढ्या लवकर डिसिजन घेताय, चांगली गोष्ट आहे. आत्तापासून तू फक्त एवढंच कर की दररोज न्यूजपेपर वाचायला सुरुवात कर आणि लगेच तुला नाही जमणार की न्यूजपेपर मधलं कुठली इम्पॉर्टंट आहे किंवा काय आहे.
हा.
त्यामुळं आत्ता सध्या मराठी न्यूजपेपर वाचतो लोकसत्ता. लोकसत्ता चांगलं आहे. दुसरे न्यूजपेपर म्हणजे असतात, पण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने लोकसत्ता न्यूजपेपर चांगला आहे. आणि जर का the Indian express किंवा the Hindu, the Hindu मिळत नाही पण इंडियन एक्सप्रेस इझिली अवेलेबल राहतो, तर तो इंडियन एक्सप्रेस वाचायला सुरुवात कर. कारण काय, त्याने काय होईल, एक तर तुझी व्होकॅबलरी वाढेल. मराठी मीडियम मधून आहे, इंग्लिशमधून, आणि मग तुला चांगलं समजून पण येईल.
नाही, इंग्लिश मीडियम.
आणि एक म्हणजे आपण जे जसं न्यूजपेपरची आपण आवड म्हणजे दररोज वाचला ना की आपल्याला ना एक समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन चेंज होतो. आणि त्याच्यामधलं पण पॉलिटिक्सच्या न्यूजवरती जास्त फोकस कधीच करायचा नाही, तो एक्झामच्या दृष्टीने सुद्धा इम्पॉर्टंट नसतात. त्याच्यामधलं जे एडिटोरियल पेज असतं ना ते इम्पॉर्टंट असतं, कारण तिथे जे इकॉनॉमिस्ट असतात किंवा दुसरे लोक असतात ना त्यांचे व्ह्यूज असतात. त्यांचे व्ह्यूज जेव्हा आपण जास्त वाचतो ना तेव्हा आपले व्ह्यूज चांगले होतात. तर हा म्हणजे आपल्या छोट्या छोट्या कृतीमधून आपल्याला म्हणजे अधिकारी, तू पहिल्यांदा तुझी पर्सनॅलिटी डेव्हलप करण्यावरती जास्त फोकस कर. दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता नववी दहावी आणि अजून तुझ्या पुढे खूप सारे आहेत, खूप वर्ष आहेत अजून, ठीक आहे. मग असं आत्ता म्हणजे मनावर तू स्वतः पण बर्डन घेऊ नकोस की नाही बाबा मला अधिकारी व्हायचे अधिकारी व्हायचे, अजिबात नाही. तू अधिकारी होशील, अधिकारी होण्या अगोदर एक चांगला व्यक्ती बन. आणि ते चांगला व्यक्ती कधी बनणार, तुझी पर्सनॅलिटी डेव्हलप म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमध्ये जास्त काही करायची गरज नाही. तुमच्यामध्ये खेळाचे सामने असतात, एसे रायटिंग कॉम्पिटिशन असतात, वक्तृत्व स्पर्धा असतात, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचा.
असतं.
भले तुझा नंबर येऊ दे नाही येऊ दे, फक्त पार्टिसिपेशन is more important. आणि त्याच्यामुळे काय होईल की तुझ्यामधला कॉन्फिडन्स ना बिल्ड होत जाईल आपोआप. आणि ह्या गोष्टी कुठे ना कुठे ना तरी तुला म्हणजे लास्टला तुला कारणीभूत ठरतील. आणि कसं असतं माहितीये का, जेव्हा तू लास्टला लास्ट म्हणजे जेव्हा तू इंटरव्ह्यूच्या फेजपर्यंत पोहोचशील आणि तुझा डॅप म्हणजे डिटेल ऍप्लिकेशन फॉर्म तिथे असतो आणि त्याच्यामध्ये फक्त तुझे नव्याण्णव टक्के शंभर टक्के त्यांना दिसले आणि तर ते सरळ सरळ विचारतात की तू फक्त लाईक you R like मतलब तू पुस्तकी किडा आहेस, मग तुला इथं कसं हे करायचं. तर त्यावेळेला जर का तुझ्या डिटेल ऍप्लिकेशन फॉर्ममध्ये तुझ्या एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी किंवा जे
हॉबी
हम्म.
हॉबी हॉबीज असतील किंवा जसं ही बोलली की नॅशनल सर्व्हिस स्कीम मध्ये आम्ही पार्टिसिपेट केलं होतं, त्याच्यामध्ये काहीतरी आम्ही सोशल ऍक्टिव्हिटी केल्या होत्या, म्हणजे तिथं त्यांना दिसून आले की नाही बाबा की हे फक्त अभ्यासाचं बघत नाही, बाकीच्या मधील गोष्टींमध्ये पण इन्व्हॉल्वमेंट आहे.
म्हणजे सोशल ऍक्टिव्हिटी तुम्ही काय केलं ते. हम्म.
मग त्या जेव्हा गोष्टी तिथं बघतात ना तेव्हा ह्या गोष्टी म्हणजे आत्तापासूनचे जे तुझे छोटे छोटे एफर्ट्स असतात ना ते तिथे लास्टला कुठे ना कुठेतरी चांगलं म्हणजे आणि तुझा फुल फ्लेज जो अभ्यास असेल ना तो बारावीच्या नंतरच होईल.
प्लस पॉइंट होणार
हे फक्त तुझी सुरुवात आहे आणि ही खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
आणि <clears throat> बाकीची पुस्तके काय म्हणजे संघर्ष काय असतो ते माझी जन्मठेप पुस्तक वाचावं, त्याच्यातून समजतं की आपण वी आर व्हेरी प्रिव्हिलेज्ड आणि त्याच्यामध्ये त्यांनी संघर्ष केलाय तेवढा संघर्ष तर आपल्याकडे म्हणजे काहीच नाहीये. म्हणजे आपल्याकडे एवढी चांगली आहे, म्हणजे तू जसं सांगितलं की घरची परिस्थिती पण बऱ्यापैकी आहे, तुझ्या तुला सेपरेट रूम आहे, हे आहे, आणि मग तुला आता फक्त आता तुझ्यावर तरी पण एक बर्डन आहेच ना की घरच्यांनी एवढं सगळं दिलेलं आहे आणि आता मला ते मला स्वतःला सिद्ध करायचं आहे. बर्डन घेऊ नकोस, फक्त तू जे पण कर मनापासून कर. हा तुझा म्हणजे ठीक आहे, म्हणजे तुझा हे चांगलं आहे, इंटेन्शन चांगलं आहे की आई वडिलांच्यासाठी तुला करायचं आहे. तू आई वडिलांच्या बरोबर स्वतःसाठी पण कर, कारण जे पण करिअर निवडशील ते पूर्ण तुला त्या पूर्ण ह्याच्यामध्ये, कारण आपला एक वाईट चुकीचा डिसिजन पूर्ण लाईफ आपले चेंज करून जातो.
हम्म.
त्याच्यामुळे व्यवस्थितपणे डिसिजन घे. आणि एक्झाम निवडत असताना सुद्धा पहिल्यांदा त्याची पूर्ण पार्श्वभूमी बघ, वर्क ऑफ नेचर आहे, मतलब आफ्टर गेटिंग that post तुला काम काय करायचं आणि तू त्या कामामध्ये यशस्वी म्हणजे सॅटिस्फाय आहे का.
सॅटिस्फाय राहणार आहेस का?
सेल्फ सॅटिस्फॅक्शन खूप इम्पॉर्टंट असतं, कारण एक एक्झाम क्रॅक झाली म्हणजे सगळं झालं असं अजिबात सुद्धा नाही. म्हणजे घरच्यांना फक्त प्राऊड फील करण्यासाठी मी एक्झाम दिली बस काही नाही, पण तुला ते काम तुला आयुष्यभर करायचंय तर ते सेल्फ सॅटिस्फॅक्शन तुला असलं पाहिजे. त्याच्यासाठी तुला ज्याच्यामध्ये आवड आहे ती एक्झाम निवड आणि त्याच्याबद्दलची सगळी माहिती घ्यायची. कारण कसं असतं माहिती आहे का, कुठल्याही म्हणजे एक्झामची माहिती नाहीये आणि just you are diving into that, ते हे नाही. तू कुठली पण एक एक्झाम घे, त्याच्याबद्दल सगळा त्याचा म्हणजे त्याचा इतिहास भूगोल सगळा माहीत झाला पाहिजे आणि ते सगळं पहिला करायचं. आणि त्या म्हणजे सपोज आता तुला I P S व्हायचं असेल तर कुठल्या ना म्हणजे जेव्हा तू प्रिपरेशन करशील ना तेव्हा कुठल्या तरी एका I P S अधिकाऱ्याशी पण बोल की म्हणजे तुम्ही आफ्टर गेटिंग that post तुम्ही ऍक्च्युअल वर्क काय असतं किंवा कसं असतं, लो म्हणजे ते वर्क नेचर वगैरे ते सगळं समजावून घ्यायचं आणि मग डिसिजन घ्यायचं काय घ्यायचं ते.
ऍक्च्युअल वर्क काय असतं?
Thank you so much. तर आता इथंच मी थांबते. त्यांनी त्यांचा बहुमूल्य वेळ असा मला दिला त्याबद्दल त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
ते.